नमस्कार, मी आपणा सर्वांचा बंधू काशीनाथ बाबा. सनातन सत्य या आपल्या सर्वांच्या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज मी आपणास रुद्राक्ष म्हणजे काय, त्याची उत्पत्ती कशी झाली, त्याचे महत्त्व काय व त्याचे धारण करण्याचे नियम सांगणार आहे. रुद्राक्ष हे एक झाडाचे फळ आहे. या झाडाच्या आतापर्यंत 36 जाती आढळल्या आहेत. पिकलेल्या फळाच्या वरील गर काढला की आत जी बी मिळते त्याला रुद्राक्ष म्हणतात. हे रुद्राक्ष 1 ते 21 मुखापर्यंत सापडतात. ही झाडे ब्रह्मदेश, भूतान, इंडोनेशिया, नेपाळ, भारतातील आसाम, बंगाल, हरिद्वार, रामेश्वर इत्यादी प्रदेशामध्ये आढळतात. ही झाडे समुद्र सपाटीपासून जास्तीत जास्त 3000 मीटर उंचीवर सापडतात. रुद्राक्षाचे झाडे कपारीत वाढतात, सपाटीत वाढत नाहीत. रुद्राक्षाचे आयुर्वेदामध्ये सुद्धा अनन्यसाधारण महत्त्व आहे. भगवान शिवशंकरांना रुद्राक्ष अत्यंत प्रिय आहे. भगवान शिवांचे सर्व मंत्र रुद्राक्षाच्या माळेवरच जपतात. एक वेळ भगवान शिवशंकरांनी 1000 वर्ष ध्यानधारणा केली व ध्यानातून जागृत झाल्यानंतर शिवांच्या डोळ्यातून पृथ्वीवरती अश्रू पडला व त्यातून रुद्राक्षाची निर्मिती झाली व लोकांच्या कल्याणासाठी पृथ्वीवरती याचे झाडे निर्माण झाली. आता आपण रुद्राक्ष धारण करण्याचे फायदे व नियम पाहूया. तत्पूर्वी आपण माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करताना ऑल या शब्दा शेजारील घंटीचे बटन जरूर दाबा, कारण आपणा सर्वांच्यापर्यंत अध्यात्मातील दुर्मिळ व सत्य माहिती पोहोचवणे हे माझ्या चॅनलचे उद्दिष्ट आहे. रुद्राक्ष धारण केल्यामुळे रक्तदाब नियंत्रणात राहतो, सुख शांती आरोग्य मिळते, अकाल मृत्यूपासून संरक्षण होते, पिशाच्य शक्ती, अघोरी शक्ती, ग्रहबाधापासून संरक्षण होते. रुद्राक्ष धारण करणाऱ्यावर भगवान शिवांची कृपा राहते, रक्षण होते. रुद्राक्ष धारण करताना तो कधीही काळ्या धाग्यामध्ये घालू नये. तो नेहमी लाल रंगाच्या धाग्यामध्ये किंवा सोने, चांदी, तांब्याच्या धातूमध्ये, पंचरंगी धाग्यामध्ये धारण करावा. रुद्राक्ष धारण केल्यानंतर त्याला अपवित्र हाताचा स्पर्श करू नये. शरीरावरती रुद्राक्ष धारण करून कोणतेही अपवित्र काम जसे की मांसाहार करणे, शरीर संबंध करणे अजिबात करू नये. अशा वेळी रुद्राक्ष काढून ठेवावा व आंघोळ केल्यानंतर धारण करावा. मांसाहार केल्यानंतर कमीत कमी 2 दिवस रुद्राक्ष धारण करू नये, कारण सायन्सच्या म्हणण्यानुसार कमीत कमी 72 तास मांसाचे पचन होत नाही. रुद्राक्ष धारण करणाराने आपले आचरण पवित्र ठेवावे. रुद्राक्ष फॅशन म्हणून धारण करू नका, त्याचे नियम देखील पाळा. रुद्राक्ष सोमवार महिन्यातील शिवरात्री, महाशिवरात्री दिवशी परिधान करावा व यावरती शिवाचे नामस्मरणाचा जप करावा. तर कसे वाटले आजचे व्हिडिओ हे मला कमेंट्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आपण व्हिडिओ पाहिले याबद्दल मी आपला मनापासून धन्यवाद.